मुंबई APMC wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या 21 गाड्यांमधून जवळपास 4000 गोणी कांद्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचा दर 10 ते 33 रुपये आहे. नवीन कांद्याचा दर 5 ते 27 रुपये आहे. तसेच सफेद कांद्याचा दर 20 ते 28 रुपये आहे. मार्केटमध्ये बटाट्याच्या 16 गाड्यांमधून 6300 गोणी बटाट्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये UPहून आलेला जुना बटाट्याचा दर 5 ते 14 रुपये आहे. मध्य प्रदेशमधून आलेला जुन्या बटाट्याचा दर 9 ते 11 रुपये आहे. तर महाराष्ट्रातील तळेगावहून आलेला बटाट्याचा दर 8 ते 10 रुपये व पंजाबमधून आलेला बटाट्याचा दर 8 ते 10 रुपये आहे. मार्केटमध्ये आज लसणाच्या 4 गाड्यांमधून 1268 गोणी लसणाची आवक झाली आहे. मार्केटमध्ये उटीहून आलेला लसणाचा दर 130 ते 250 रुपये आहे. तर देशी लसणाचा दर 100 ते 190 रुपये व गुजरात व UPहून आलेला लसणाचा दर 100 ते 130 रुपये आहे. तर परदेशी चायनाहून आलेला लसणाचा दर 180 ते 200 रुपये प्रति किलो आहे.